नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एका अशा प्रश्नावर बोलणार आहोत ज्याने अनेकांना विचार करायला लावला आहे, तो म्हणजे ईश्वर अस्तित्वात आहे का? तुम्ही कधी खूप त्रासात असताना, निराश असताना किंवा मदतीची गरज असताना ईश्वराला बोलावलं आहे का? तुम्हाला कधी असे वाटले आहे की तुम्ही एकटे आहात आणि तुम्हाला मार्गदर्शन करणारा कोणीतरी आहे? तुम्ही कधी निसर्गाचे सौंदर्य किंवा जीवनाचा चमत्कार पाहून ईश्वराच्या अस्तित्वाचा विचार केला आहे का? या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. तर मग थांबू नका, आताच व्हिडिओ पहा आणि ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल अधिक जाणून घेऊया. आपण राजा विक्रमादित्य नावाच्या राजाची कथा पाहूया, ज्यांना ईश्वराचे अस्तित्व सिद्ध करण्याची गरज वाटली. पुरातन भारतात समृद्ध राज्याचा राज्यकर्ता होता राजा विक्रमादित्य. तो बुद्धिमान आणि न्यायी होता, पण त्याला एकच कमजोरी होती, अभिमान. त्याच्या राज्यात सर्व काही उत्तम प्रकारे चालले होते, त्यामुळे त्याला वाटले की त्याच्याशिवाय राज्य चालणार नाही. त्याच्या मनात अहंकार निर्माण झाला आणि तो आपल्या ज्ञानावर आणि कर्तृत्वावर इतका अभिमान करू लागला की त्याने आपल्या दरबारात ज्ञानी लोकांना येऊ देणे बंद केले. एके दिवशी एका वृद्ध संतांची राज्यात चर्चा झाली. या संतांना अलौकिक ज्ञान असल्याचे सांगितले जात होते. राजा विक्रमादित्य कुतूहलवश झाला आणि त्याने त्या संतांना आपल्या दरबारात बोलावून घेतले. संत दरबारात आले. ते साधे कपडे घालून होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर शांतता होती. राजाने त्यांना अनेक प्रश्न विचारले, जीवन, मृत्यू, कर्म आणि ईश्वर यांच्याबद्दल. संतांनी प्रत्येक प्रश्नाचे सोपे आणि थोडक्यात उत्तर दिले. पण राजा विक्रमादित्य समाधानी झाला नाही. त्याला वाटले की हे उत्तर खूपच साधे आहेत आणि त्यांच्या बुद्धीला खरे तर आव्हान देत नाहीत. शेवटी राजाने एक कठीण प्रश्न विचारला, ईश्वर अस्तित्वात आहे का? संतांनी हसून उत्तर दिले, राजा, उद्या सकाळी मी तुम्हाला हे सिद्ध करून दाखवीन. पुढचा दिवस उगवला आणि राजा उत्सुकतेने वाट पाहत होता. संत दरबारात आले आणि त्यांनी राजाला त्यांच्यासोबत येण्याची विनंती केली. राजा आपल्या सैनिकांसोबत जंगलात गेला. जंगलात पोहोचल्यावर संतांनी एका विशाल वटवृक्षाची निवड केली आणि त्याच्या खाली बसले. संतांनी राजाला झाडाच्या एका बाजूला बसण्यास सांगितले आणि मग त्यांनी त्यांच्या कमंडलूमधून पाणी काढले आणि झाडाच्या मुळांवर ओतले. काही क्षणात एक सुंदर पांढरा ससा झाडाच्या मागून आला आणि पाणी पिण्यासाठी जवळ आला. संतांनी राजाला विचारले, राजा, तुम्ही हा ससा पाहिलात का? राजा चकित झाला, हो, पाहिले. संतांनी पुन्हा पाणी झाडाच्या मुळांवर ओतले, पण या वेळी काहीच झाले नाही. संतांनी राजाला विचारले, राजा, आता ससा का दिसला नाही? राजा गोंधळला, मला समजत नाही. संतांनी त्यांना स्पष्ट केले, राजा, जेव्हा मी पहिल्यांदा पाणी ओतले तेव्हा ससा बाहेर आले, कारण ते तहानलेले होते आणि त्याला पाण्याची गरज होती. पण आता ते तहानलेले नव्हते म्हणून ते बाहेर आले नाही. हे असेच आहे ईश्वराच्या बाबतीत. जेव्हा आपल्याला काहीतरी गरज असते तेव्हा आपण ईश्वराकडे येतो आणि त्यांचे अस्तित्व आपल्याला जाणवते.
पण जेव्हा आपल्याला गरज नसते तेव्हा आपण त्यांना विसरतो. राजा विक्रमादित्य स्तब्ध झाला. त्याला समजले की त्याचा अभिमान त्याला अंध करत होता. त्याने संतांची क्षमा मागितली आणि त्यांच्या ज्ञानाचा आदर केला. ईश्वराचे अस्तित्व हे आपल्या श्रद्धेवर आणि अनुभवावर अवलंबून आहे. राजा विक्रमादित्यला ईश्वराचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी पुरावे हवे होते, पण संतांनी त्याला समजावून सांगितले की ईश्वर हा आपल्या गरजेनुसार आपल्याला जाणवतो. ईश्वराचे अस्तित्व हे आपल्या गरजेनुसार आपल्याला जाणवतं. राजाला जेव्हा गरज होती तेव्हा त्याला ईश्वराचं अस्तित्व जाणवलं, पण जेव्हा त्याची गरज नव्हती तेव्हा तो ईश्वराला विसरला. हे आपल्याला शिकवतं की ईश्वर नेहमी आपल्यासोबत आहे, पण आपण त्याला आपल्या जीवनात किती महत्त्व देतो हे आपल्यावर अवलंबून आहे. आत्मज्ञानाचा मार्ग सोपा नाही, पण तो आपल्याला खऱ्या समाधानाकडे घेऊन जातो. या कथेचा आपल्या मनावर आणि जीवनावर सकारात्मक प्रभाव पडो हीच प्रार्थना. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.